नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital J K academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अंतर्गत चालक, त्यानंतर वाहक, म्हणजेच चालक म्हणजे ड्रायव्हर आणि वाहक म्हणजे कंडक्टर, त्यानंतर सहाय्यक, सहाय्यक म्हणजे साधारणतः लिपिक या पदासंदर्भाची, म्हणजे ड्रायव्हर, त्यानंतर कंडक्टर, त्यानंतर सहाय्यक या पदासंदर्भाची निविदा प्रकाशित झालेली आहे. प्रत्येक विभागाच्या अंतर्गत या ठिकाणी आता पदभरती होणार आहे. आता ते नेमकं कशा प्रकारे ही पदभरती होईल, एकूण सतरा हजार चारशे पदासंदर्भाची ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात किंवा निविदा आपण समजून घेणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, अजूनपर्यंत जर तुम्ही महामंडळाच्या ग्रुपमध्ये जर जॉईन झाला नसेल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तर तुम्ही नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नंबर परत एकदा मी रिपीट करतोय, नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेज करत असताना एक काळजी घ्या की एस टी महामंडळ किंवा एम एस आर टी महामंडळ अशा प्रकारे भरती आहे, तुम्ही त्या ठिकाणी मेसेज टाका, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी त्या ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल. तर या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस ऑफिशियल वेबसाईटवर याल तर त्या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की निविदा सूचना, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे जे परिवहन मंत्री आहेत तर त्यांनी एक स्पष्टपणे क्लिअर सांगितलं होतं की महामंडळाच्या अंतर्गत जे चालक असेल, वाहक असेल, त्यानंतर सहाय्यक असेल या पदासंदर्भाची सतरा हजार चारशे पदाची जाहिरात प्रकाशित करणार. तर पहिल्या टप्प्यामध्ये ही पदभरती कंत्राटी पद्धतीने होणार आहे, त्यानंतर ही पदभरती परमनंट स्वरूपामध्ये होणार आहे. आता कंत्राटी पद्धतीने जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तरी तुम्हाला चालक असेल, वाहक असेल, सहाय्यक असेल, जी पात्रता लागेल तर ती पात्रता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पात्रता संदर्भाचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड केले तर ते सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. प्लेलिस्टसुद्धा आहे एस टी महामंडळ भरती, त्यामुळे तुम्ही चेक करा. किंवा जर तुम्हाला जर इतर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाईल. आता निविदा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, निविदा प्रकाशित झालेली आहे, तुम्ही या ठिकाणी निविदा पाहू शकता. आता निविदा कशा प्रकारे आहे, कोणकोणत्या विभागाच्या अंतर्गत एकूण किती जागा आहेत, तर ते डिटेल्समध्ये आपण समजून घेऊया. पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अंतर्गत कर्मचारी वर्ग खाते, मध्यवर्ती कार्यालय, पहिला मजला, महाराष्ट्र वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई यांच्या अंतर्गत हे निविदा प्रकाशित करण्यात आली. तर ही जी निविदा असेल ई निविदा आहे, म्हणजे आता नेमकं काय होईल ते सुद्धा आपण डिटेल्समध्ये बोलूया. ई निविदा क्रमांक एक दोन हजार पंचवीस सव्वीसची ही पहिली निविदा आहे. आता डिटेल्समध्ये आपण समजून घेऊया. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे प्रवासी वाहतुकीसंबंधी सेवा देणारे एक अग्रगण्य महामंडळ आहे.
राज्य परिवहन महामंडळामार्फत मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याच्या बाह्य संस्थेकडून चालक सहाय्यक निव्वळ करार पद्धतीने रा राष्ट्रीय मार्ग परिवहन महामंडळातील मुंबई प्रदेश म्हणजे कोणकोणत्या विभागाच्या अंतर्गत ही प्रकाशित होणारा जाहिरात, तर पहिलं आहे मुंबई प्रदेश, त्यानंतर दुसरं आहे पुणे प्रदेश म्हणजे मुंबई विभाग, पुणे विभाग, त्यानंतर नाशिक विभाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यानंतर नागपूर विभाग, त्यानंतर अमरावती विभाग. अशा प्रकारे एकूण महाराष्ट्रातील सहा विभागाच्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात कंत्राटी पद्धतीने प्रकाशित होणार आहे. आता यामध्ये पा प्रदेशात येणाऱ्या जे काही विभागांना सेवा पुरवण्यासाठी प्रदेशनिहाय स्वतंत्र ई निविदा मागवण्यात येत आहेत. सदर ई निविदा सूचना, निविदा प्रपत्र, निविदा फॉर्म फीस, इसरा रक्कम, निविदेची पूर्वपात्रता, इतर अटी शर्ती सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. महाव्यवस्थापक या ठिकाणी कर्मचारी वर्गाच्या अंतर्गत ही निविदा प्रकाशित करण्यात आली. आता समजून घ्या, व्हिडिओ स्किप करू नका. आता ही जी पदभरती आहे तर ही पदभरती पूर्णपणे कंत्राटी पद्धतीने होणार आहे. म्हणजे सतरा हजार चारशे पन्नास पदासंदर्भात जी काही पदभरती असेल ही पूर्णपणे कंत्राटी पदभरती असेल. एखाद्या संस्थेला आता तुम्ही ई निविदा ही प्रकाशित करण्यात आली की या महामंडळाच्या मार्फत एखाद्या संस्थेला एक्स वाय झेड संस्थेला त्यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही काय करा, टेंडर भरा. तर आता ह्या काय करतील, जे काही कंपन्या असतील तर त्या कंपन्या ठिकाणी टेंडर भरतील, म्हणजे आमच्याकडं आम्ही तुम्हाला कर्मचारी पुरवठा करतो अशा प्रकारचे त्यांनी टेंडर भरतील. टेंडर भरल्यानंतर ज्या कंपनीचं टेंडर ते गव्हर्मेंट मंजूर करेल म्हणजे महामंडळ मंजूर करेल, त्यानंतर त्या विभागाच्या अंतर्गत किंवा त्या कंपनीच्या अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी जॉब करायचा आहे. आता महाराष्ट्र राज्याचे जे परिवहन मंत्री आहेत तर त्यांनी सांगितलं होतं की तीस हजार पेमेंट तुम्हाला देतील, पण प्रत्यक्षात पगार तुम्हाला किती देईल तर ती जी कंपनी असेल, जी कंपनी तुमच्यासोबत करार करणार आहे, तुम्ही ज्या कंपनीसोबत करार करणार आहे म्हणजे पदभरतीमध्ये, तर ती कंपनी जेवढं पेमेंट देईल तेवढं पेमेंट तुम्हाला घेणं गरजेचं आहे. महामंडळ जरी तीस हजार त्या कंपनीला जर देत असेल तर तुम्ही त्या कंपनीशी करार करता, म्हणजे ज्या कंपनीला हे टेंडर मिळेल तर त्या कंपनीसोबत तुम्ही करार करता. त्यामुळे ही कंत्राटी प्युअरली भरती आहे. इतर माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. अजूनही काही मनामध्ये प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. अशाच महामंडळाच्या भरतीच्या अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.